Hello everyone, Swad and Safar with Pooja या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तोंडल्याची भाजी अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची. त्यासाठी मी पाव किलो तोंडली घेतली होती. चांगली स्वच्छ धुवून पुसून आणि नंतर ती चिरून घेतलेली आहे. आणि गॅसवरती कढई गरम करून तोंडले घालून नंतर थोडंसं मीठ घालून चांगलं परतून घ्यायचं आहे. बारीक मंद आचेवरती करायचं नसेल नाहीतर तोंडले जे आहेत ते करपण्याची शक्यता असते. आणि असं मध्ये मध्ये हलवत राहायचं. थोडंसं तेलाची धार सोडायची, एकदमच सगळं तेल घालायचं नाही. तोंडली चांगली भाजून घ्यायची. तोंडली ही शिजायला किंवा वाफायला वेळ लागतो, त्याच्यामुळे अगदी मंद आचेवरती किंवा जर तुम्ही समोर उभे असाल तर हलवत राहायचं जरा मीडियम गॅस करून. हे पहा, एक 5 मिनिटांनी आपल्या तोंडल्यांचा कलर जो आहे तो थोडासा चेंज झालेला आहे. हे बघा, आपली तोंडली अशी छान फ्राय झालेली आहे पूर्णपणे. आणि नंतर मी थोडंसं लाल तिखट घालून घेतलेलं आहे आणि किचन किंग मसाला थोडासा हलका घालून घेतलेला आहे आणि आपली तोंडल्याची भाजी आहे तयार आहे. Thank you for watching. जर तुम्हाला माझ्या रेसिपी बघायच्या असतील तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.